पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. कार्यकर्त्यांना लष्करात भरती करा, राज ठाकरे यांना रामदास आठवलेंचा टोला. मराठी मुद्द्यावर मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी दादागिरी करू नये, असा इशारा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दिला. दादागिरी करणाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांची लष्करात भरती करा, असा सल्लाही त्यांनी दिला. क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमात वैभव नायकवडी यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, माजी IAS अधिकारी अविनाश धर्माधिकारी, गौरव नायकवडी, शिवाजीराव काळुगे, RS Chopde, Veer Dhaval, Sushma Nandini Naikwadi, sarpanch संदेश कांबळे आदी उपस्थित होते.
मराठी भाषेवर आमचं प्रेम आहे आहे, परंतु मराठी भाषेच्या नावाखाली दादागिरी करणं योग्य नाही, अशी आमची भूमिका आहे. मराठी आपण आहोत. एखाद्या माणसाला मराठी येत नसेल तर तू मराठी बोल, तू मराठी बोल. आता तिकडे बाहेर सगळ्या दिल्लीमध्ये 4 लाख लोक मराठी आहेत. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा 5,000 पेक्षा जास्त मराठी आहे. तामिळनाडूमध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे, बेंगॉलमध्ये आहे, हरियाणामध्ये आहे, पंजाबमध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे, अनेक ठिकाणी मराठी लोक आहेत. त्यांचं काय? त्यामुळं दादागिरी करू नका. दादागिरी करायचं असेल तर माननीय राज साहेबांना माझं सांगणं आहे, सगळ्या तुमच्या मनसैनिकांना आर्मीमध्ये पाठवा. अशी दादागिरी करू नका. तर आपल्याला महाराष्ट्र शांत ठेवायचं आहे.